रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपला संस्थेचा विद्यार्थी शुभम जावळे याच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, तो प्रश्न आपण ऐकूया.
महाराज, माझा एक प्रश्न आहे. लोक जेवताना ताटाभोवती पाणी का फिरवतात ≥?
तर शुभमच्या 8 जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की जेवताना ताटाभोवती पाणी का फिरवतात ≥? याचे दोन कारण आपल्याला बघायचे. एक म्हणजे वैज्ञानिक कारण आणि दुसरं म्हणजे शास्त्रीय कारण, आध्यात्मिक कारण. तर विज्ञानाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर याच्यावर संशोधन केलं गेलेलं आहे. वैज्ञानिकांनी सांगितलं की जेव्हा ताटाच्या भोवताल आपण पाणी फिरवतो तेव्हा जे बारीक जीवजंतू असतात ते पाणी क्रॉस करून तुमच्या ताटापर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि नैवेद्याचा घास बाजूला ठेवल्यामुळं ते सूक्ष्म त्या घासावर जाऊन आपलं अन्न ग्रहण करत असतात. म्हणजेच काय, तर आपलं जे जेवणाचं ताट आहे हे सुरक्षित राहण्याकरता हे एक वैज्ञानिक याचं कारण आहे. आणि दुसरं आध्यात्मिक कारण जर आपण पाहिलं तर आपण जेवत असताना प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्वप्यजायते, प्रसाद म्हणून जर आपण जे अन्न ग्रहण केलं तर त्याचा परिणाम आपल्या बुद्धीवर होतो, सात्विक वृत्ती आपली जागी होती आणि देवाला अर्पण करून जो आपण खातो तो उरलेला प्रसाद असतो आणि त्या प्रसादामुळे आपलं जीवन, आपली बुद्धी, आपलं मन सुधरत असतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे जैसा खावे अन्न वैसा होवे मन. धन्यवाद. रामकृष्ण.